गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टिकीट सुपर भेट द्या कडधान्य डाळी साबण ब्रँडेड कपडे शूज सायकल कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण कॉस्मॅटिक मार्ट पाच हजार कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णव च्या खरेदीवर पाच किलोमीटर पर्यंत मोफत घरपोच सेवा पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ तीन रोड संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो नमस्कार मी तेजस्विनी मगदुम एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे पाहूयात ठळक घडामोडी इचलकरंजी शहरासाठी राज्य शासनाने अमृत टू पॉईंट झिरो अंतर्गत अन मंजूर केलेली सुळकुड दुधगंगा पाणीपुरवठा योजनेची तातडीने प्रत्यक्ष अंमलबजावणी होण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी लक्ष घालावे अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे यांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात औचित्याच्या मुद्द्यावर बोलताना केली आमदार झाल्यानंतर पहिल्यांदाच सभागृहात बोलताना आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी सुळकुड पाणी प्रश्नावर आवाज उठवत आपल्या कामकाजाची झलक दाखवून दिली राज्य शासनाने अमृत टू पॉईंट झिरो अंतर्गत एकशे साठ पॉईंट चौऱ्याऐंशी कोटीची सुळकूड दुधगंगा पाणी योजना मंजूर केली आहे परंतु नदीकाठावरील ग्रामस्थांच्या विरोधामुळे या योजनेचं काम प्रलंबित आले या योजनेच्या कामाची निविदा प्रक्रिया सुद्धा झाली असून केवळ विरोधामुळे कामाची अंमलबजावणी होत नाही वस्त्रनगरी इचलकरंजीला मुबलक व स्वच्छ पाण्याची गरज असल्याने सुळकुड योजनेची प्रत्यक्ष अंमलबजावणी होण्यासाठी सातत्याने प्रयत्न सुरू आहेत यात सुळकुड संदर्भात आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात आवाज उठवला आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी वस्त्रनगरी इचलकरंजी हे वस्त्रोद्योगाचं प्रमुख केंद्र असून औद्योगिक पसारा वाढत चालला आहे तसेच उदरनिर्वाहाच्या निमित्ताने राज्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक कुटुंबे या ठिकाणी वास्तव्यास आहेत त्यामुळे कष्टकरी कामगारांची संख्या लक्षणीय आहे औद्योगिकरण आणि वाढती लोकसंख्या लक्षात घेता या शहराला पिण्याच्या पाण्याची गरज आहे सुळकूड योजना मंजूर असून त्यासाठीची निविदा प्रक्रियाही करण्यात आली परंतु योजनेची प्रत्यक्ष अंमलबजावणी होण्यास विलंब होत आहे त्यामुळे वस्त्रनगरीची गरज लक्षात घेऊन मुख्यमंत्री महोदयांनी तातडीने सुळकूड संदर्भात बैठक घेऊन ही योजना मार्गी लावावी अशी मागणी केली श्री राहुल आवाडे अध्यक्ष महोदय औचित्यच्या मुद्द्यावरती मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आपलं आभार व्यक्त करतो अध्यक्ष महोदय ज्या मतदारसंघातून मी निवडून आलो की इचलकरंजी ही वस्त्रोद्योग नगरी म्हणून ओळखली जाते या जा वस्त्रोद्योग नगरीमध्ये दरवर्षी फार मोठ्या पद्धतीनं औद्योगिक क्रांती होत या इचलकंजी नगरीमध्ये फार मोठ्या प्रमाणात कामगार वस्ती आणि कष्टकऱ्यांची वस्ती या ठिकाणी वाढत चालली आहे आणि त्यामुळं इचलकंजीचा पाण्याचा प्रश्न फार गंभीर होत चालला आहे अध्यक्ष महोदय मी आपल्याला औचित्याच्या मुद्द्यावरती आपल्याला औचित्य या आपल्याला सांगू इच्छितो की इचलकंजीला अमृत टू पॉईंट ओच्या माध्यमातनं योजना मंजूर झाली आहे आणि त्याची साधारण रक्कम एक कोटी एक एकशे साठ पॉईंट चौ सौ, चौऱ्याऐंशी कोटी रुपये ही एवढी आहे सुळकुड पाणी योजना ही इचलकरंजीला गरजेची आहे का होय गरजेची आहे आणि या योजनेला या ठिकाणी बरेच वर्ष याचे याचा टेंडर काढूनही ही योजना अजून चालू झाली नाही आहे या योजनेच्या माध्यमातनं इचरगंजीला आम्हाला पिण्याच्या पाण्याची गरज त्या ठिकाणी भागणार आहे या ठिकाणी मी मुद्दामनं आपल्याला या ठिकाणी आपल्या माध्यमातनं माननीय मुख्यमंत्रींना मुख्यमंत्री साहेबांना मी या ठिकाणी त्यांचं त्यांना विनंती करू इच्छितो की या माध्यमातनं आपण या ठिकाणी तातडीनं म बैठक बोलून आपण या प्रश्नाला अतिशय गांभीर्यपूर्वक मार्गी लावावं आणि त्याच्यामध्ये लक्ष घालून पिण्याचा इचारकंजीचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावावा ही आपल्या माध्यमातून विनंती करतो श्री शिवाजी पाटील